नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. धृतराष्ट्रपुत्रांनी तुम्हाला हस्तिनापूरच्या बाहेर पाठवून अधर्मानं तुमच्यावर संकट आणलं हे कळताच तुमचं हित करण्यासाठी मी इथे आलोय. झाल्या गोष्टींचा खेद करू नका. काय आणि कसं घडलं ते मला सविस्तर कथन करा, व्यास म्हणाले. व्यासांच्या सूचनेप्रमाणे ते सगळे एका प्रशस्त शिलेवर विसावले. भीमानं त्यांच्यासाठी पत्रांचे द्रोण करून त्यात काही रसाळ फळं आणि शीतल जल आणलं. कुंतीनं हस्तिनापुरातून निघाल्यानंतर काय घडलं ते कथन केलं. धृतराष्ट्रानं आणि ती त्यांच्या पुत्रांनी घात करण्यासाठी ज्वालाग्राही पदार्थांनी तयार केलेल्या त्या गृहातून विदुराच्या सह्यानं ते कसेबसे सुटून गंगेच्या ह्या तीरावर आले. अरण्यात हिंस्त्र प्राणी नरभक्षक राक्षसांच्या तावडीतून सुटका करून घेत स्वतःला वाचवत कसे कसे ते रणावनात हिंडले. सर्वांचा जीव वाचवण्यासाठी हिडिंबा नामक राक्षसीशी भीमाला विवाह करावा लागला. ह्या सगळ्या घटना कथन करून ती म्हणाली, हे माझे सद्गुणी धर्माचरणी पुत्र सामान्य माणसाला प्राप्त होणाऱ्या सामान्य शय्येलाही मुकले आहेत. कंदमुळाचं भोजन करतायत. अधर्मानं वागणारे सुख उपभोगतायत. आम्ही गतप्राण झालो समजून आनंदोत्सव साजरा करत असतील. आपण ह्या पुत्रांचे पितामह आहात. आपणच यातून मार्ग काढावा. कुंती, तुझं दुःख मी जाणतो. तुमच्या सुखासाठीच मी इथे आलो आहे. कौरव आणि तुम्ही मला सारखेच आहात, पण जे अश्राप किंवा दुर्बल असतात त्यांच्यावर ज्येष्ठांची अधिक प्रीती असते. म्हणून सांप्रत माझी प्रीती तुमच्याविषयी अधिक आहे. तुमच्या हिताची जी गोष्ट मी योजली आहे ती जाणून घ्या. इथून जवळच एक रोगरहित रमणीय नगर आहे. त्या नगरात तुम्ही गुप्तपणे राहून माझ्या आगमनाची प्रतीक्षा करा. कुंतीला आणि तिच्या पुत्रांना धीर देऊन व्यास त्यांच्या जवळच्याच एकचक्रा नगरीत घेऊन गेले. मार्गात तिला समजावत होते. कुंती, हा तुझा धर्मानं वागणारा युधिष्ठिर सर्व पृथ्वी जिंकून तिचं राज्य करेल. भीम आणि अर्जुन त्यांच्या पराक्रमानं समुद्रवलयांकित पृथ्वीवर कीर्तिमान होतील. माद्रीचेही पुत्र तुला प्रसन्न आणि सुखी ठेवतील. तुझे हे नरश्रेष्ठ पुत्र अश्वमेध, राजसूय यासारखे मोठमोठे यज्ञही करतील. आप्तवर्गाला ऐश्वर्य सुख देतील. बोलता बोलता ते एकचक्रा नगरीत येऊन पोहोचले. ब्राह्मण कुटुंबात त्यांच्या निवासाची व्यवस्था करून परत निघताना युधिष्ठिराला व्यास म्हणाले, इथे माझी एक मास प्रतीक्षा करा, मी पुनश्च इथे येईन. देश आणि काळ जाणून वागा, अंतिम यश तुमचंच आहे. पांडुपुत्रांनी महर्षींना प्रणाम केला. त्याच ठिकाणी राहण्याचं वचन दिलं आणि आश्वस्त होऊन व्यास तिथून निघाले.
एक मासाचा अवधी होता. एवढ्या कालावधीत बरीच कार्य करायची होती. पुनश्च ऋषींच्या समुदायात सम्मिलित होऊन व्यास बद्रिकाश्रमी पोचले. वैदिक परंपरेचे शिष्य त्यांच्या आगमनाची प्रतीक्षा करीत होते. व्यासांच्या तिथे पोहोचण्याने त्यांचे शिष्य देखील अत्यंत हर्षित झाले. त्यांनी व्यासांचं मनपूर्वक स्वागत केलं आणि दुसरे दिवशी सूर्योदयानंतर घटकाभरानं एकत्रित येऊन ठरलेल्या विषयावर चर्चा करण्याचं निश्चित झालं. दुसरे दिवशी प्रातःकालपासूनच व्यासांच्या गुहेसमोर असलेल्या समतल भूमीवर त्यांचे शिष्य उपस्थित होते. दूर दूर अंतरावरून आले होते. प्रवासाची खडतर मार्गांची तमा न बाळगता व्यासांचं आगमन झालं. तिथलं वातावरण जणू प्रसन्नतेनं व्यापलं. ज्ञानाची आभा, तपस्येचं तेज, प्रतिभेची प्रसन्नता असं मिश्रण होतं व्यासांचं व्यक्तिमत्व. वयोमानाप्रमाणे श्वेत झालेल्या दाढी मिशांनी व्यापलेल्या कृष्णवर्णी मुखावर हिऱ्यासारखे चमकणारे नेत्र, उन्नत भाल प्रदेश, मुक्त केश, प्रसन्न मुद्रा, उंच सडपातळ तरीही कणखर शरीर, दीर्घबाहू अशी त्यांची मूर्ती शुभ्र वसन लेऊन व्यासपीठावर विराजमान झाली. ताठपणे स्वीकारलेल्या ज्ञानव्रतानं त्यांची प्रतिमा जणू झळाळून उठली होती. प्रज्वलित केलेला ज्ञानदीप तेवत ठेवायचा निश्चय केलेला त्यांचा हा शिष्यवर्ग वसा पुढे चालवणार होता. त्यांच्या प्रमुख शिष्यांनी त्यांचं पूजन करून सन्मान केला. महर्षी, आपण निर्माण केलेल्या तीनही परंपरांचे शिष्य आज इथे उपस्थित आहोत आणि आपण विशिष्ट प्रयोजन ठेवून एकत्रीकरणाची जी योजना केली आहे हे आम्ही जाणतो. ते प्रयोजन स्पष्ट झालं की आमच्या मनातला संभ्रम दूर होऊन आम्ही पुढील विषयांचा विचार करून त्यानुसार चर्चेचं आयोजन करू. उत्तम. तुमच्याकडून हेच अपेक्षित होतं. आपल्याला एक मासाचा अवधी प्राप्त झालाय असं समजा. एका मासानंतर मी इथून प्रयाण करेन. कालावधीत तीन प्रमुख बाबींचा विचार करू. सर्वप्रथम वैदिक परंपरा मौखिक स्वरूपात जतन करायची, त्याचा विचार. द्वितीय क्रमांकाचा विचार म्हणजे वैदिक परंपरा लिखित स्वरूपात जतन करायची आवश्यकता आणि त्यामध्ये उद्भवणाऱ्या संभाव्य समस्यांचा. तृतीय विचार पुराण कथनाचा. या सर्व महत्त्वाच्या बाबींमध्ये पालन कराव्या लागणाऱ्या अनुशासनाचा तो सर्वाधिक महत्त्वाचा आहे. सर्व शिष्य व्यासांचं शब्दनशब्द मनात साठवत होते. व्यास पुढे म्हणाले, त्याचा आशय आणि भाषा दोहोंचा अनन्योन्याश्रित संबंध असतो. आशयातली रुची वाढावी, कधी आशय उत्तम म्हणून भाषा स्वीकारली जाते. आशयानुरूप भाषेत परिवर्तन होणं आवश्यक आहे. आकलनासाठी भाषेतल्या परिवर्तनाचा विचार करा. पुराणकथांच्या संदर्भात काय निर्णय असावा? पुराण शिष्यांपैकी कोणीतरी शंका उपस्थित केली.
मी त्याबाबत नि निर्देश करणारच होतो. जनसामान्यात वावरण्यासाठी अशाच सुबोध आणि प्रासादिक वाणीची आवश्यकता आहे. इतपर पुराणकथांसाठी हीच भाषा प्रयोगात आणा असा माझा आदेशच जाणा. होय तात, आम्ही सर्व आदेशांचं पालन करू. मी स्वतः ती कथा श्रवण केली आहे एका यज्ञप्रसंगी. म्हणाले, या संबंधानं आणखी एक गोष्ट तुमच्या निदर्शनाला आणून द्यायची आहे. कदाचित तुम्हाला अवगत झालीही असेल. विशेष अवधान द्या. त्रेतायुगात इक्ष्वाकू वंशात रघुकुलात अयोध्या प्रांताचा राजा दशरथ आणि त्याचे चार सुलक्षणी राजपुत्र होते. राम नामक पुत्र अत्यंत पराक्रमी होता. त्यानं उन्मत्त झालेल्या लंकाधिपती रावणाचा विनाश करून त्याची भूमी ऋषीमुनींसाठी निर्भय केली आणि त्याच्या या पराक्रमाचं, आदर्श राज्यकारभाराचं उत्तम काव्यात्मक वर्णन वाल्मिकी ऋषींनी रचलंय, जे ठिकठिकाणी रसाळपणे गायला जातं. भाट, चारण, वैतालिक, वार्तिक यांचा प्रसार करताना आढळतात. ते उपलब्ध करून घ्या, आत्मसात करा, त्या रचनेची भाषा जाणून घ्या. पुराणकथांसाठी ती उत्तम भाषा आहे. होय तात, आम्ही अवश्य आपल्या आदेशाचं पालन करू. मी स्वतः ती कथा श्रवण केली आहे एका यज्ञप्रसंगी. मनाला रुचलं होतं ते कथन. उत्तम. आता आपण आजच्या विषयाला इथे विराम देऊ. उद्या पुनश्च विचार करण्यासाठी एकत्रित येऊ, व्यासांनी म्हटलं आणि त्यांच्या आदेशानुसार सभा समाप्त करण्यात आली. दुसऱ्या दिवशी एकत्रित येण्यासाठी महर्षी आपल्या गुहेत गेले. त्यांच्या एकांत साधनेत कुणीही आता व्यत्यय आणणारं नव्हतं. आपण म्हणतो फार लहरी आहे निसर्ग, तो म्हणतो फारच कहरी झालाय मानव. मानवाचा कहर, निसर्गाची लहर, काय त्याचा कहरसुद्धा थिटा पडतो त्याच्यापुढे. खरंच कशा कशाचा कहर केला नाही त्यानं. वाणीचा, आचरणाचा, विश्वासघाताचा, कृतघ्नपणाचा, कशा कशाचा विचार करायचा. लाजेनं मान खाली घालावी लागते असंच वागतो तो, मन मानेल तसं. व्यासांनी शिष्यांना जी फार मोठी महत्त्वाची शिकवण दिली त्यातल्या एका वाक्यानं मन उद्विग्न झालं. लिहिताना बोलताना भान असू द्या. तुम्ही काही बोलला लिहिलं नाही कोणाचं फार नुकसान होणार नाही, पण अयोग्य लिहिलं, असत्य भाषण केलं तर मात्र खूप नुकसान होईल, तुमचं, तुमच्या समाजाचं आणि तुमच्या राष्ट्राचं. ह्याच एका वाक्यावर मी विचार करते वारंवार. मी जे लेखन करते ते केलं नाही, समजा व्यासकथा लोकांना मी सांगितली नाही तर काहीच फरक पडणार नाही. मी हे न केल्याने कोणाचं नुकसान होणार नाही, ना माझं ना समाजाचं. पण समजा मी ते चुकीचं केलं, कुठेही परिश्रम न करता वरवरच्या समजांवर, माहितीवर विश्वासून राहिले तर माझ्या आकलनाला संदर्भाची, विवेकाची जोड दिली नाही तर मात्र खूप नुकसान होईल, माझं आणि समाजाचं सुद्धा. माझं अशासाठी की मी कितीही वाद घातले, समर्थन केलं माझ्या लिखाणाचं, तरी माझी मला जाणीव असलीच की ती अपुरी, संदर्भाशिवाय, चुकीची, खात्री करून न घेता माहिती दिली, यासाठी माझं मन मला खात राहील. समाज माझ्या लिखाणावर विश्वास ठेवणार नाही.
जर काही दिशाभूल करणारं, बुद्धिभेद करणारं किंवा अपुरी परिस्थितीचा विपर्यास करणारी माहिती असलेलं साहित्य मी समाजाला दिलं असेल तर ते गैरसमज निर्माण करू शकतं. लेखकानं किती गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे हे मला आज कळलं व्यासांच्या त्यांच्या शिष्यांच्या झालेल्या चर्चेतून. आशयाचं, भाषेचं, शब्दांचं, याचबरोबर किंबहुना सर्वाधिक भान ठेवायला हवं ते सहज प्रसृत होणाऱ्या विचारांचं. व्यासांशिवाय अन्य कोण सांगू शकणार होतं इतक्या अधिकारवाणीनं? भाषण लेखनाच्या संदर्भातले खाचखळगे सगळं मला समजावून सांगितलंय. माझ्या लेखनाच्या या आभासी जगतात का होईना पण मला व्यासांसारखा गुरु प्रत्यक्ष मार्गदर्शनाला मिळावं हे माझं भाग्यच नव्हे का? आज माझी मीच विचार करते, मला या गुंत्यातून बाहेर काढायला काळ मदतीला ना आला ना महर्षी व्यास. त्यांनीच अडकवलं मला वैचारिक गोंधळात. ह्या क्षणी माझ्यासमोर दिसतोय तो फक्त अंधार. भयाण अशी अंधारी रात्र होती. अगदी हातभर अंतरावर कोणी उभं राहिलं तरी दिसणार नव्हतं. एकचक्रा नामक त्या लहानशा नगरीत संपूर्ण शांतता होती. प्रत्येक सदनात निद्रेचं साम्राज्य होतं. शांत नीरव वातावरणात एखाद्या श्वासाचा ध्वनीसुद्धा कर्णकर्कश वाटत होता. सर्व दूर पसरलेल्या बहुतेक गृहांमध्ये अंधकार होता. एक लहानसं गृह मिणमिणत्या प्रकाशानं काळोखाच्या पार्श्वभूमीवर स्वतःचं अस्तित्व घेऊन उभं होतं. एका बलदंड व्यक्ती झाडाझुडपांच्या आडून लांब लांब पावलं टाकत अल्पप्रकाशित गृहाच्या दिशेनं जात होती. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.